तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, थेट कर्नाटकातून वाघ आपले वाघिणी घेण्यासाठी आले होते आणि एकच नंबर क्वालिटीच्या संपूर्ण घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या वस्तू आज आपल्या युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत. तर अशा क्वालिटीच्या वाघिणी दाखवा जागेवरून. हा, जागेवरून दाखवा. हा, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे
टॉप.
टॉप मारो दाब. उई, एक. ओके. हा, दरवेश मामू, ना, नाही करते का?
तर आता बघू शकता मित्रांनो, या टॉपच्या 15 कारवडींची खरेदी झाली. आता आपण शेतकऱ्याला विचारू त्यांना कसं काय परिचय. हो, नमस्कार अनिल दादा.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. तर आज शेतकरी कुठून आले होते आपल्याकडे?
आज आमच्याकडे कर्नाटक.
कर्नाटक.
औसा तालुका, कोणता जिल्हा? लातूर जिल्हा. तर कर्नाटकातील शेतकऱ्यांनी जवळपास 15 कालोडी खरेदी केलेले आहे. कालोडी दाखवा जागेवर.
मित्रांनो,
15 कालोडी. ए, ते कालोड पुढे वाढा.
बघू शकता मित्रांनो, टॉपच्या 15 कारवडी खरेदी केलेल्या आहेत आपल्या कर्नाटक. तर आपला जो व्यापारी आता राज्याबाहेर पोहोचलेला आहे तर
आता दिलेले आहेत साहेब, आपल्या शेतकरी मित्रांना काय लपवायचं नाही. जवळपास 15 कालोडी आमचे दरवेश मामू आणि आमचे बिरायदार साहेब या दोन शेतकरी मित्रांना दिलेले आहेत, कर्नाटकातून आले. आणि आमचे देव घोडके पाटील यांना दोन कालोडी, दोन मांडीवरल्या गाय, अशा टॉपच्या जवळपास या 15 19 जनावरांची खरेदी आपल्या शेतकरी मित्रांना आम्ही दिलेली आहे.
तर अनिल शेठ, ह्या ज्या कारवड्या आपण दिल्यात तर ह्या काय रेंजच्या दिलेल्या आहेत?
आमचे दरवेश मामू, त्यांना परिचय घ्या. तुम्हाला नाम बोलो एक बार आणि कारवड की प्राइस बोलो.
मेरा नाम देवरेश है और हम 27,000.
27, 27,000 रुपये प्रतिनागाने या टॉपच्या वाघिणी आज आमचे दोन मित्र यांना दिलेले आहेत कर्नाटकातून. गाव कौन सा तुम्हारा? तुम्हारी भाषा में, लैंग्वेज में बोलो.
मालिपुर.
हाँ.
मालिपुर.
क्या रेंज से लिया आपने?
27,000 में लिया.
27,000 रुपये प्रतिनागाने या कारवडी त्यांनी खरेदी केल्या. टोटल 15 कारवडी आपल्या इथून चाललेल्या आहेत. बघू शकता मित्रांनो, ह्या टॉप HF ब्रीडच्या ह्या कारवडी त्यांनी दर खरेदी केलेल्या आहेत. तर
आणि शेतकरी मित्रांना, डायरेक्ट शेतकरी मित्र आमच्याकडे आल्यामुळे या 35,000 रुपये प्रतिनागाच्या कालोडी आम्ही त्यांना 27,000 रुपये प्रतिनागाने कालोडी दिलेल्या आहेत. बरं साहेब, झालेल्या समाधानी आहेत ना? ओके, खुले दिल से लिया ना तुमने भी?
Okay, okay.
शेठजी?
खुले, खुले.
मारो बछडी को थाप.
मारो, मारो.
हे पाहू शकता शेतकरी मित्रांनो, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असा टॉपचाच वाघ लागतो. उई! एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10, 11. बाकीच्या चार तिकडं, पाच तिकडं बांधले. संपूर्ण कालोड दाखव मालकाने.
तर आता बघू शकता मित्रांनो, या टॉपच्या 15 कारवडींची खरेदी झाली. आता आपण शेतकऱ्याला विचारू त्यांना कसं काय परिचय वाटलं. तर कसं काय वाटलं तुम्हाला? आपको कैसा लगा वो आपकी अपनी लैंग्वेज में बताओ. जो किसान साथी तुम्हारे इधर से आएंगे, इधर खरीदी के लिए आएंगे, उनके लिए कुछ शब्द हमारे मार्केट के और हमारे अनिल सेठ की तरफ से बताओ.
इधर के कैसा लगा?
ನಾವು ಕರ್ನಾಟಕದವ್ರ, ಬಾಗಲಕೋಟೆ ಡಿಸ್ಟ್ರಿಕ್ಟ್ ಮಾಲಿಂಗ್ಪುರದವ್ರ. ನಾವು ಅನಿಲ್ ವೈರಾಗರ್ ಅವ್ರದ ಇನ್ಸ್ಟಾ ಒಳಗೆ ವಿಡಿಯೋ ಭಾಳ ದಿವಸದಿಂದ ನೋಡ್ತಿದ್ದೆವು. ನೋಡಿದ ಕೂಡಲೇ ಇಲ್ಲೆಲ್ಲ ಕ್ವಾಲಿಟಿ ಚಲೋ ಇತ್ತು. ಆ ಕಡೆ ಈ ಕಡೆ ಕೇಳಿದಾಗನು ಅದ್ರ ಬದಲೆಲ್ಲ ಬ್ರೀಡ್ ಚಲೋ ಇತ್ತು. ಸೊ ಡೈರೆಕ್ಟ್ ಅವ್ರ ಹತ್ರ ಬಂದೆವು. ಬಂದ ನಮ್ಗೆ ಹೆಂಗೆ ಹೆಂಗೆ ಬೇಕು, ಯಾವ್ಯಾವ ಟೈಪ್ ಬೇಕು ಅವ್ರಿಗೆಲ್ಲ ಹೇಳಿದ್ದೆವು. ಆ ಟೈಪ್ ನಮಗೆಲ್ಲ ತೋರಿಸಿದ್ರು. ನಮ್ಗೆ ಚಲೋ ಅನ್ನು ಕ್ವಾಲಿಟಿ HF ಮನ್ಕ ಕೊಟ್ಟಾರ. ಚಲೋ ರೀಸನಬಲ್ ರೇಟ್ ಒಳಗೆ ಕೊಡ್ಸಾರ.
रिजनेबल रेटमध्ये एकदम टॉपच्या वाघिणी आम्ही त्यांना ह्याच कालोडी इतर कुठल्या मार्केटमध्ये गेले असते आणि इतर कुणाच्या थ्रोनी खरेदी केल्या असत्या तर 35, 35,000 रुपये प्रतिनागाने खरेदी करावं लागले आपले शेतकरी मित्रांनो. बोलो, क्या बोलने का?
ಏನಪ್ಪಾ ಅಂತಂದ್ರೆ, ಇದು ಗೋಡೆಗಾಂವ್ ಅಂತೇಳಿ ಊರ. ಇದು ಮಹಾರಾಷ್ಟ್ರ ಒಳಗೆ ಐತಿ. ಶನಿ ಶಿಗ್ನಾಪುರದಿಂದ 6 ಕಿಲೋಮೀಟರ್. ನಮ್ಮ ಸೈಡ್ದವ್ರು ಯಾರ, ಕರ್ನಾಟಕದವ್ರು, ನಮ್ಮ ಬಾಗಲಕೋಟೆ, ಬಿಜಾಪುರ, ಬೆಳಗಾವ್ ಯಾರ ಬೇಕಾದಂತಂದ್ರೂ ನೀವು ಗೋಡೆಗಾಂವ್ ಅಂತೇಳಿ ಇದು ಮಾಡ್ರಿ. ಅನಿಲ್ ವೈರಾಗರ್ ಅಂತೇಳಿ ಇನ್ಸ್ಟಾದೊಳಗೆ ಅವ್ರ ಪೇಜ್ ಐತಿ, ಯೂಟ್ಯೂಬ್ ಐತಿ. ಇಲ್ಲಿ ಬಂದು ಡೈರೆಕ್ಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಭೇಟಾಗ್ರಿ. ಭಾಳ ದೊಡ್ಡ ಮಾರ್ಕೆಟ್ ಐತಿ. ಅಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಅವ್ರ ಕಡೆ ಇವ್ರ ಕಡೆ ಏಜೆಂಟ್ ಕಡೆ ಹೋಗ್ಬೇಡ್ರಿ. ಡೈರೆಕ್ಟ್ ಅವ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿದಂದ್ರೆ ಡೈರೆಕ್ಟ್ ಅವ್ರ ಕಡೆನೇ ಬಂದು ನೀವು ಅಲ್ಲಿ ಪರ್ಚೇಸ್ ಮಾಡ್ಬೋದು. ಚಲೋ ಕ್ವಾಲಿಟಿ ಅವ್ರಂತಕ್ಕ HF ಕರ ಅದಾವ.
मनापासून धन्यवाद साहेब. अशा पद्धतीने एकच नंबर टॉपच्या या जवळपास 15 वाघिणी आपले दरवेश मामू या शेतकरी मित्रांनी आमच्याकडून
आप बोलो कन्नड़ा में, मैं बोलता हूँ वैसा बोलो. हाँ, ಎಲ್ಲ ನನ್ನ नहीं, नहीं, बोलो, बोलो, आराम से बोलो. ಎಲ್ಲ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಕರ್ನಾಟಕದ ರೈತರೇ, ನಿಮಗೆ HF ಆಕಳ ಕರ
ಎಲ್ಲ ನನ್ನ ಪ್ರೀತಿಯ ಕರ್ನಾಟಕದ ರೈತರೇ, ನಿಮಗೆ HF ಆಕಳ ಕರ ಬೇಕಾದರೆ ಗುಣಮಟ್ಟದ
ಬೇಕಾದರೆ ಗುಣಮಟ್ಟದ ಕರಗಳನ್ನು ನಾನು ಕೊಡುತ್ತೇನೆ.
ಏಕೆ
ಕರಗಳನ್ನು
ಕರಗಳನ್ನು
ನಾನು ನಿಮಗೆ ಕೊಡುತ್ತೇನೆ.
ನಾನು ನಾನು ನಿಮಗೆ ಕೊಡುತ್ತೇನೆ.
ನಿಮಗೆ ಕೊಡುತ್ತೇನೆ. ಬನ್ನಿ.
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 ओके, जय महाराष्ट्र, जय कर्नाटक. तर पाहू शकता शेतकरी मित्रांनो, थेट कर्नाटकातून वाघ आपले वाघिणी घेण्यासाठी आले होते आणि एकच नंबर क्वालिटीच्या संपूर्ण घोडेगाव मार्केटमध्ये टॉपच्या वस्तू आज आपल्या युवा शेतकरी मित्रांनी खरेदी करून चालवल्या आहेत. तर अशा क्वालिटीच्या वाघिणी दाखवा जागेवरून. हा, जागेवरून दाखवा. हा, अशा टॉपच्या वाघिणी घ्यायला पण असे टॉप टॉप एक. ओके. हा, दरवेश मामू, नाद नाही करणे का. ऊपर बोट कर.
त्या कोण हाताने?
चलो ना.
ठीक आहे.